कोण होती ती? भाग अठरावा. माई, तुम्ही बाजूच्यांकडे बघितलं असाल. अहो, मी घरीच नव्हतो आज, तर तुम्हाला दिसणार कुठून? बरं, मी घाईत आहे आता, म्हणून त्याने बोलून फोन डिस्कनेक्ट केला. अजीब माणूस आहे, आत्ताच घरी होता तरी म्हणतो मी घरीच नाही, माई स्वतःलाच म्हणाली. आता पुढे. त्याने हाताचा आधार देत तिला वरती आणलं. जेवण वाढून घेऊन तिलाही जेवायला दिलं. जेवण झाल्यावर औषधही दिली. रूममध्ये बेडपर्यंत जायला मदत केली. तू झोप निवांत, मी आहे बाहेर, तो तिला प्रेमाने म्हणाला. त्याचा सभ्यपणा पाहून मनात त्याच्याविषयी जमा झालेले छोटे मोठे किंतु परंतु लागलीच मावळून गेले. त्याने तिला बेडवर झोपवलं आणि बाहेर हॉलमध्ये येऊन बसला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. अननोन नंबरवरून फोन होता. सुरुवातीला घेऊ की नको त्याने विचार केला, पण चेक करावा म्हणून त्याने उचलला तो फोन. हॅलो, कोण बोलतंय? राजेश? पलीकडच्या माणसाने विचारलं. हो, राजेशच बोलतोय, पण तुम्ही कोण? राजेश, मी दिगंबर पाटील, मोहित पाटील त्याचा बाबा. समोरच्या माणसाने आपली ओळख सांगितली तसं राजेशला लक्षात आलं. हं हं बोला काका. तो फोन आल्यावर हलकीशी भीतीची लहर राजेशच्या मनात उमटली. काका, मोहितबद्दल कळलं मला, फार वाईट झालं, राजेश दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. वाईट कसलं, चांगलंच झालं. त्याच्या वडिलांच्या तोंडून ते ऐकून राजेशला जबरदस्त धक्का बसला. आपले वडील आपल्या मुलाबद्दल असं कसं काय बोलू शकत होते? असं का म्हणताय काका तुम्ही? राजेश, मोहित तुझा मित्र होता. तुला तर सगळं ठाऊकच आहे त्याच्याबद्दल. त्याच्याच कर्माची शिक्षा मिळाली त्याला. मोहितच्या वडिलांच्या शब्दात आपल्या मुलाविषयी जराही दयामाया नव्हती. पोलीस काय म्हणत आहेत? मग राजेशनेच विचारलं. पोलीस दोनदा गेलेत काही भेटतं का ते शोधायला त्या नर्मदा ब्रिजवर, पण दरवेळी काहीच हाती लागलं नाही. मोहितचे वडील बोलता बोलता थांबले. पोलीस म्हणतात, ते म्हणतात की त्यांना काही नाही भेटलं तिथे, ना कुठला सुरा ना कुठली दोरी. आणि भेटणार तरी कशी? मोहितच्या शरीरावर कुठलेच वार नव्हते ना गळा दाबल्याच्या खुणा, त्याच्या वडिलांनी सांगितलं. पण मग पोस्टमार्टम रिपोर्ट? त्यावर शेवटी हार्ट अटॅक म्हणून टाकलं डॉक्टरांनी. दुसरं काय करणार? शोधून शोधून काहीच सापडलं नाही. त्यांना ही केस बंद करायची होती. असो, मी फोन यासाठी केला की तू आणि मोहितने मिळून जे दुकान घेतलं होतं ना ते विकायला काढलंय. तुझी काही हरकत नसेल त्यासाठी हेच विचारायला फोन केलेला. नाही नाही, माझी कसली हरकत? तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. तसंही मला तिथे येऊन राहायला जमणार नाहीये. बरं बेटा, पण व्यवहार झाला की तुझी सही लागेल कागदपत्रांवर. सगळं ठरवलं की कळवतो मी तुला. हो ठीक आहे काका, काळजी घ्या, बोलून त्याने फोन ठेवला. त्याने आत वाकून पाहिलं तर अवंती झोपली होती. त्याने सोफ्यावर मागे मान टाकली आणि सिगारेट सिगारेट पेटवली. मोहितचा खून झाला हे कळल्यावर तो जरा साशंकच होता, पण त्याची एवढी लफडी होती की कोणीतरी मारलं असेल त्याला असं वाटलं. नंतर विजूने कुठल्या तरी मुलीचा उल्लेख केल्यानंतर तो आणखीनच बुचकळ्यात पडला, पण त्यानंतरही त्याने दुर्लक्ष केलं. यात धोकादायक असं काहीच नाही म्हणून तो स्वतःची समजूत घालत होता. पण आज त्याच्या वडिलांशी बोलून घेतल्यावर त्याचं धाबं दणाणलं. वरून सोबतीला मागच्या काही दिवसांमध्ये त्याच्यासोबत घडणाऱ्या चित्रविचित्र घटना.
त्या रूममध्ये सिगारेटचा आणि त्याच्या विचार डोक्यात विचारांचा धुवा झालेला. त्याने सिगारेट विझवली आणि फ्रीजमधून थंड पाण्याची बॉटल काढून तोंडाला लावली, मनात लागलेली आग विझवण्यासाठी. अवंतीच्या दिशेने पावलं वळली, पण त्याने लागलीच स्वतःला थांबवलं. अतिरेक करून चालणार नव्हतं, कारण ही एकच गोष्ट होती त्याच्याजवळ जी सध्या त्याच्या मनासारखी घडत होती. म्हणून तो सोफ्यावरच आडवा झाला आणि बऱ्याच वेळाने त्याचा डोळा लागला. सकाळी अवंती उठली तर पायावरची सूज बऱ्यापैकी कमी झाली होती आणि दुखणंही. औषधांचा असर होता. बाहेर हॉलमध्ये आली तर राजेश डोक्यावर हात ठेवून झोपलेला. एक पाय सोफ्याखाली होता आणि कोपऱ्यात सिगारेटची पडलेली थु थुटकं. ती जवळ जाऊन बसली आणि त्याच्या केसांमध्ये हात फिरवू लागली. तशी त्याला जाग आली. उशिरा झोपलात का? तिने खूप प्रेमाने विचारलं. हो, उशिरा झोप लागली. तू तू कधी उठलीस? आत्ताच. पाय बरा आहे ना? पुन्हा त्याची प्रेमाने विचारपूस. हो, मला वाटतंय उद्यापर्यंत पूर्ण बरा होईल. आता ही सूज आणि दुखणं बरंच कमी आहे. चांगलं आहे. बरं, मी आता घरी जातो, म्हणजे तयारी करून ऑफिसला जाता येईल. सध्या तो कालच्या विचारांमध्ये गुंतलेला, त्यामुळे त्याच्या बाकी काही डोक्यातच आलं नाही. चहा? तिने त्याला विचारलं. नको, असू दे. तू आराम कर. मी बघेन, घरी जाऊन घेईल. तो उठलाच होता की तिने त्याचा हात धरला. तिच्या डोळ्यांमध्ये प्रश्न होते. राजेश, काही प्रॉब्लेम आहे का? असेल तर मी काही मदत करू? माझ्यासोबत शेअर करू शकता तुम्ही. तिने विश्वास देऊ पाहिला. नाही, तसं काही नाही. त्याने टाळत म्हटलं. मी पाहत आहे, पुण्यात असतानापासून काहीतरी बिनसलं आहे तुमचं. चिडचिड सुरू असते, नाहीतर डोक्यात कसले तरी विचार विचार. विशेष असं काही नाही, कामाचं लोड आहे. बाकी ओके. मी निघतो, उशीर होतोय. बोलून तो तिथून निघाला. खाली उतरला. गाडीजवळ जाणार तोच त्याला सदावर्ते ब्रोकर भेटला. कुणाला तरी घर दाखवायला आला होता त्या बिल्डिंगमध्ये. काय राजेश साहेब, मॅडम सेट झाल्या की नाही? तो वरच्या फ्लोअरकडे इशारा करत घाणेरडं हसत म्हणाला. राजेशनेही त्याला ऑकवर्ड स्माईल दिली. तोंडावर तोंड पडलं, त्यामुळे तेवढं करणं गरजेचं होतं. मॅडमसोबत तुम्हीही चांगलेच सेट झालेले दिसताय. फक्त यावेळी अकरा महिने पूर्ण होऊ द्यात म्हणजे झालं. ब्रोकर म्हणाला. त्यावर राजेशने काहीच प्रतिक्रिया दिली नाही आणि तो गाडीत बसून निघून गेला. घरी जाऊन तयारी करून तो ऑफिसला जायला निघाला. तेवढ्यात त्याला कालचं माईंचं बोलणं आठवलं की तुम्हाला काल संध्याकाळी घरीच पाहिलं मी. स्वतःच्याच घरात त्याला भीती वाटू लागली. त्याने घर लॉक केलं आणि बाहेर आला. कार काढून ऑफिसच्या दिशेने निघाला. ऑफिसमध्ये आला तर आणखी बऱ्याच गोष्टी त्याची वाट पाहत होत्या, अगदी चातकासारख्या. राजेश, अरे लास्ट मालाची डिस्पॅच लेट झाला होता, त्यामुळे बँगलोरच्या डिस्ट्रीब्युटरकडे मालच नाहीये. त्यामुळे आता आपल्याला इथूनच सगळं मटेरियल पाठवावं लागेल. संकेतने तो ऑफिसमध्ये आल्या आल्या माहिती पुरवली. काम असेल ना तेव्हा कोणीच उपयोगी पडत नाही. आता तो रेड्डी जीव खाणार माझा. इमिजिएट डिलिव्हरी सांगून ऑर्डर घेतली आणि वरून आता माल नाहीये तिथे. राजेश पुरता वैतागला होता. आधीच रेड्डीने त्याची चांगली हजामत केली होती. अरे ठीक आहे, सांगू त्याला काहीतरी कारण. तू शांत हो, नको टेन्शन घेऊ.
पण मला सांग, लास्ट महिन्यात एवढं प्रोडक्शन झालं तरी या लोकांनी माल का नाही डिस्पॅच केला? राजेश अजूनही त्या मुद्द्यावर अटकला होता. असेल काहीतरी कारण, सोड ना तू. नसेल झालं त्यांचं डिस्पॅच, आपण तरी कुठे लक्ष दिलं? हेच, असेल काहीतरी कारण, पण काय, कुठलं कारण? स्पष्ट काही दिसतच नाही हल्ली. राजेश चिडला होता. तसंही मोहितच्या वडिलांचा फोन आला तेव्हापासून त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. आता वड्याचं तेल वांग्यावर निघत होतं. तुला काय झालंय? एवढा हायपर का होतोय? शांत हो बरं. तेवढ्यात राजेशला गंगाधरचा फोन आला. राजेश, ताबडतोब माझ्या केबिनमध्ये निघून ये. नेहमीसारखा मवाळपणा नव्हता गंगाधरच्या आवाजात यावेळी. चिडलेले वाटले त्याला. हो सर, आलोच. तो गंगाधरच्या केबिनमध्ये गेला. राजेश, सानपांकडून जी ऑर्डर आली आहे त्यात ॲडिशनल प्रॉडक्ट्स का नाही आहेत? गंगाधरचा प्रश्न. त्यावर राजेशला आश्चर्य वाटलं. कसं शक्य आहे सर? मी स्वतः प्रेझेंटेशन दिलं त्यांना, त्या प्रॉडक्ट्सचे सगळे डिटेल्स दिले आणि त्यांना ते आवडलेही होते. ऑर्डरही द्यायचं मान्य केलं त्यांनी. पण त्यांचं म्हणणं आहे की तू जेव्हा त्यांना भेटायला गेला त्यावेळी फक्त रेग्युलर प्रॉडक्ट्सबद्दल माहिती सांगितलेली आणि त्याचेच प्राइजेस डिस्कस झाले. नवीन सेगमेंटमधलं कुठलंच प्रॉडक्ट तू त्यांना काहीच सांगितलं नाही. सर, कसं शक्य आहे? मी स्वतः प्रेझेंटेशन रिवाईज करून काही स्लाइड ॲड केल्या ॲड केल्या होत्या, नवीन प्रॉडक्ट्सही टाकले होते. थांबा, मी तुम्हाला माझं प्रेझेंटेशनच दाखवतो, म्हणत राजेशने लॅपटॉप ऑन केला आणि सानपांना त्याने आणि अवंतीने मिळून बनवलेलं प्रेझेंटेशन दिलं ते शोधू लागला. त्याने सगळे फोल्डर शोधून काढले, पण प्रेझेंटेशन कुठेच नव्हतं. जे होतं त्यात नवीन प्रोडक्शनचे स्लाइडच नव्हते. हे काय आहे राजेश? कुठे आहे? मला मान्य आहे तुझ्यावर वर्कलोड आहे, पण अशा चुका एक्सपेक्टेड नाहीये. तू एक सिनियर एम्प्लॉई आहे, तुझ्याकडून असं काही अपेक्षित नाही. ही तर फक्त सुरुवात होती त्यांना आपल्या नवीन प्रॉडक्ट सेगमेंटमध्ये इंट्रोड्यूस करायची. सांगूनही आपण केलं नाही म्हणून चिडले आहे ते. बघ, ऑर्डरची व्हॅल्यू सुद्धा कमी झाली. सर, विश्वास ठेवा माझ्यावर. खरंच मी प्रेझेंटेशन दिलं होतं त्यांना आणि ते फायनलही केलं होतं त्यांनी. सगळ्या स्लाइड्स होत्या त्यात, मी स्वतः बनवल्या होत्या. तो सांगायचा प्रयत्न करत होता. मग ते खोटं बोलत आहेत का आता? असं म्हणतोय का मी? पण मग मीही खोटं बोलतोय का? एवढी वर्ष झाली सर मला ऑफिसमध्ये, आजवर असं कधी झालंय का? हे बघ राजेश, चूक झाली असेल ना तर फोन करून त्यांची माफी माग आणि परत तुझं प्रेझेंटेशन बनवून त्यांना पाठवून दे. हवं तर एक कॉन्फरन्स कॉल घेऊयात आपण. चूक झाली तर ती मान्य करण्यात कुठलाच कमीपणा नाही, गंगाधर म्हणाले. तो आता वाद घालण्याच्या मूडमध्ये अजिबात नव्हता. त्याने मान डोलावली आणि गंगाधरच्या केबिनमधून बाहेर आला. आपल्या केबिनमध्ये येऊन बसत त्याने परत लॅपटॉप ऑन केला आणि ते प्रेझेंटेशन शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते कुठेच नव्हतं. हे कसं शक्य आहे? पण मी तर प्रेझेंटेशन दिलं, मग सानप सानप खोटं बोलत आहे का? बोलतही असतील कदाचित, ऑर्डर न देण्याचा बहाणा असेल त्यांचा. त्याने स्वतःची समजूत घातली. एवढ्या सगळ्या धावपळीत अवंतीला फोन करायचं त्याच्या लक्षातच नाही राहिलं. तिचेच मेसेजेस होते जे त्याने कधीतरी उशिरा पाहिले. ती मात्र दिवसभर बिचारी त्याच्या फोनची वाट पाहत होती. ऑफिसमधून तो निघाला आणि गाडीत बसला तोच त्याला अवंतीचा फोन आला.
दिवसभरात जे काही घडलं होतं त्यानंतर त्याचा मूड जरा जास्तच खराब होता. तुम्ही येणार आहात का आज? तिने आशेभरल्या आवाजाने विचारलं. नाही, आज नाही जमणार, कामं आहेत मला, तो थोड्या रुक्ष आवाजात म्हणाला. ठीक आहे. तिला वाईट वाटलं, पण त्यावर काहीही आर्ग्यू न करता तिने फोन ठेवला. तो घरी आला, फ्रेश होऊन जरा वेळ शांत बसून राहिला. नाही म्हटलं तरी मागच्या महिन्याभरापासून त्याचं लाईफ चित्रविचित्र गोष्टींनी भरून निघालं होतं. शिवाय ते मंदिरातले पुजारी, त्यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय होता? नंतर मोहितच्या बाबांचं वाक्य आठवलं, आपल्या कर्माने गेला तो. सगळ्या गोष्टी, सगळे विचार त्याच्या डोक्यावर एकसाथ वार करत होते. मेंदूत तर जणू घंटा वाजत होती. तो डोकं गच्च धरून बसला. डोक्यातली ही मरगळ दूर करण्यासाठी त्याच्याकडे सिगारेट आणि दारूपेक्षाही चांगला उपाय होता सध्या. त्याने गाडीची चावी घेतली, वाटेत आईस्क्रीम घेतलं आणि तडक अवंतीच्या घरी आला. दारावरची बेल वाजवली तर जरा वेळातच दार उघडलं. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. कथा आवडत असल्यास स्टोरीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.